की भारताला ऊर्जा देण्याचं काम ज्या मंत्रालयातून केलं जात आहे, आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीपादजी आहेत, आपल्या इथे उपस्थित आहेत. आणि जय भंडारी यासाठी की उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आपला जो समाज विखुरलेला आहे, पण त्याची ताकद हनुमंत जसा विसरला होता तसं कोणीतरी जाणीव करून द्यावी. आणि मला असं वाटतं राजू कीर्ती, आपण रत्नागिरीमध्ये म्हणजे भंडारी समाजाचं महाअधिवेशन इथे भरवलेलं आहे, या सर्व मान्यवरांना एकत्रित करून ती ताकद जागृत करण्याचं काम आजच्या दिवशी होत आहे. त्यामुळे विशेष करून तुमचे मी अभिनंदन करतो. भंडारी समाजाचा एक काहीतरी देणं लागतो या उक्तीने काही माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजी कीर यांचं नाव डोळ्यासमोर आलं, त्यांचा इतिहास वाचला. आणि नुसतं हिंदू स्मशानभूमी नाही तर जवळजवळ मुंबई शहरामध्ये शिवाजी पार्कच्या ठिकाणी चाळीस एकर जमीन दान देण्याचं काम जर पुण्य काम कोणी केलं असेल तर आपल्या भागोजी कीर शेठ यांनी केलेलं आहे. बंधू आणि भगिनीनो आणि मंचस्थ सर्व मान्यवरांना एवढीच विनंती करू इच्छितो, मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्राद्वारे दोन मागण्या केलेल्या आहेत खरं तर, आणि त्यांनी अंशतः त्या मान्य देखील केलेल्या आहेत. एक म्हणजे चाळीस एकर ज्या व्यक्तीने जमीन मुंबईसारख्या शहरामध्ये दान केली त्यांचा स्मारक मात्र एका कोपऱ्यामध्ये अतिशय दयनीय स्थितीमध्ये आहे. तो स्मारक ते स्मारक योग्य ठिकाणी आणि चांगल्या स्थितीत त्यांचा इतिहास लोकांसमोर जा लोकांसमोर जाईल याच्यासाठी प्रयत्नाचं एक पत्र दिलं आणि त्याला इमिडिएट मान्यता माननीय देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. आणि आपल्या समाज बांधवांसाठी मुंबईमध्ये एक भंडारी समाजाचा हॉल आहे, पण एक भुवन तिकडे भंडारी समाजाचं व्हावं, ज्या वेळेला चाळीस एकर जर ज्या व्यक्तीने दान केले तर तिकडे काही स्क्वेअर फीटचं एक स्मारक व्हावं यासाठी देखील त्यांच्याकडे मागणी केली आहे. त्यावेळेला त्यावेळेला डी एम सी त्या तिथे आले होते, त्या जागेचा त्यांनी सगळं अभ्यास केला आणि तिकडे भाऊ जागा अवेलेबल आहे, फक्त आपण देखील देवेंद्रजींना सांगितलं तर तिथे आपला भंडारी भवन दादर सारख्या ठिकाणी मोठ्या दिमाखात उभा राहील आणि आपल्या सर्व तिकडे समाज बांधवांना त्याचा फायदा होईल. आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जो पत्र पाठवला होता त्याचा त्यांनी या आजच्या या महाअधिवेशनासाठी शुभ संदेश दिलेला आहे, तो मी वाचून दाखवतो.
भंडारी समाजाचे महाअधिवेशन रत्नागिरी येथे पंचवीस ऑगस्ट रोजी होत आहे, याचा आनंद आहे. या अधिवेशनात सहभागी होता होत असलेल्या समाजातील सर्व नागरिकांचे तसेच आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन. भंडारी समाजाचा विकास आणि विविध प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने हे अधिवेशन महत्त्वपूर्ण आहे. भंडी भंडारी समाजाचे राज्याच्या एकंदरीत वाटचालीत मोठे योगदान राहिले आहे. हा समाज लढवय्या आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे आरमार प्रमुख, समुद्र सेनानी सेनापती मायनाक भंडारी यांचा पराक्रम आपल्या सर्वांना प्रेरणा देणारा आहे. मुंबईच्या इतिहासातील इतिहासातील दानशूर व्यक्तिमत्व भागोजी शेठ कीर, चरित्रकार पद्मभूषण डॉक्टर धनंजय कीर यांचेही योगदान मोठे आहे. या समाजातील थोर व सामाजिक कार्यकर कार्यकर्त्यांची यादी मोठी आहे. या सर्वांच्या प्रेरणेने समाज पुढे जात आहे, याचा मला आनंद आहे. भागोजी शेठ कीर यांच्या स्मरणार्थ समाजाच्या काही मागण्या आहेत, याची मला कल्पना असून त्याबद्दल नक्कीच सकारात्मक चर्चा करून आपण निर्णय घेऊ. राज्य सरकार कायमच भंडारी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर आहे. या महाअधिवेशनात समाजातील जाणकार व्यक्ती भंडारी समाजाच्या प्रगतीबाबत मार्गदर्शन करतील, तसेच सकारात्मक विचारमंथन घडवून आणतील, हा मला विश्वास आहे. या अधिवेशनासाठी तसेच समाजाच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री.